नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. या सिरीजमधील हा दुसरा भाग आहे. या पूर्वीच्या भागात आपण वेंगुर्ला येथील पालगावी स्थित असलेलं माझ्या ताईचं घर पाहिलं. त्याचबरोबर भूमिका देवी आणि खासना देवी यांच्या प्राचीन तसेच प्रसिद्ध मंदिरांना भेट दिली. आज आपण भेट देणार आहोत कोकणातील अद्वितीय ठिकाणांना, म्हणजेच वेंगुर्ल्यामधील प्रमुख बंदर व प्राचीन मंदिरांना. निसर्गाची शांतता, समुद्राचा आवाज आणि इथल्या इतिहासाची गूढता हे सारं काही अनुभवायला सज्ज व्हा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या वेंगुर्ला प्रवासाला. तर मित्रांनो, या भागातील पहिल्या देवस्थानाला भेट देणार आहोत, जे म्हणजे पंचक्रोशातील प्रसिद्ध मंदिर श्रीदेव वेतोबा, म्हणजेच वेताळाचे स्थानिक रूप, शिवाचे रूप. हे मंदिर वेंगुर्ल्यामधील एक अतिप्राचीन आणि प्रसिद्ध स्थानिक देवस्थान आहे. श्री वेतोबा हे रक्षण करणारे, नवसाला पावणारे आणि गावचे कुलदैवत मानले जातात. वेतोबा देव कायम पायात चप्पल घालून असतात. ते रात्री गस्त घालतात गावच्या रक्षणासाठी अशी मान्यता आहे. देवळात मोठ्या श्रद्धेने केळीच्या घडाचा नैवेद्य तसेच चपला अर्पण केले जाते. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात वार्षिक जत्रा भरते, जी मोठ्या भक्तिभावाने साजरी होते. यावेळी आसपासच्या गावांतून आणि कोकणातून लोक मोठ्या संख्येने येतात. मंदिर शांतता, निसर्गरम्य परिसरात आहे. येथून वेंगुर्ल्याच्या सुंदर समुद्रकिनाऱ्यांनाही सहज भेट देता येते. मोठ्या भक्तिभावाने भाविकांनी अर्पण केलेल्या चपला आपण येथे पाहू शकता. मंदिराचा गाभारा फारच प्रशस्त व शीतल असा आहे. खूप श्रद्धेने भाविक येथे येतात व आपले मागणे मागतात. मागणे पूर्ण झाल्यानंतर केळीचा घड व विशिष्ट प्रकारच्या चामड्याच्या चपला अर्पण केल्या जातात. तर मित्रांनो, आता आपण जात आहोत पुढील प्रसिद्ध मंदिरात, ते म्हणजे रेडी गावातील रेडीचा गणपती येथे. या गावापासून गोवा राज्य अवघ्या दहा किलोमीटर अंतरावरती आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे ही गणेश मूर्ती स्वयंभू असून त्यामागे एक प्राचीन इतिहास आहे.
मायनिंगचे काम सुरू असताना एका स्थानिक व्यक्तीचा ट्रक येथे अडकला व त्याच रात्री त्या व्यक्तीच्या स्वप्नात बाप्पाने आपला दृष्टांत दिला. ज्या ठिकाणी ट्रक अडकला आहे त्या ठिकाणी माझे अस्तित्व तुला सापडेल असे सांगितले. त्यानंतर सुमारे एक महिना येथील गावकऱ्यांनी खोदकाम करून ही मूर्ती बाहेर काढली. येथे येत असताना वाटेत प्रसिद्ध असे माऊली मंदिर देखील आपल्याला लागते.
तर मित्रांनो, वेंगुर्ला तालुक्याला खूप चांगले असे समुद्रकिनारे लाभलेले आहेत आणि पर्यटक खूप मोठ्या संख्येने ते व्हिजिट देतात. तर असे काही प्रसिद्ध जसे की शिरोडा, सागरेश्वर, वेंगुर्ला, मोचेमाड, निवती, वायंगणी, कोंडुरा, अरवली आणि कुडस असे काही बीचेस आहेत. तर तुम्हीसुद्धा कधी वेंगुर्ल्यात आलात तर या बीचेसना नक्की भेट द्या.
चला तर मित्रांनो, या पुढील ठिकाण आपण करणार आहोत ते म्हणजे रेडी येथील स्थित असलेले सुप्रसिद्ध रेडीचा गणपती. या गणपतीची मूर्ती स्वयंभू मानली जाते. ती अतिशय शांत, सौम्य आणि मंगल स्वरूपात आहे. मंदिरात स्थानिक लोकांचा आणि पर्यटकांचा रोज ओघ असतो. विशेषतः नवसासाठी गणपतीला लाडू, दुर्वा, हार अर्पण करून मनोकामना पूर्ण होते असा येथील श्रद्धेचा विश्वास आहे.
गणेश चतुर्थी येथे मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. त्यावेळी विशेष पूजा, आरती, भजन आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित होतात. स्थानिक ग्रामस्थ आणि बाहेरील भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. मंदिर निसर्गरम्य व शांत परिसरात आहे. मनाला प्रसन्नता आणि श्रद्धा दोन्ही मिळते. परिसर स्वच्छ, पारंपरिक कोकणी शैलीत बांधलेला आहे. वेंगुर्ल्याचं एक वेगळंच आकर्षण म्हणजे येथील रेडीच्या गणपतीच्या अगदी शेजारीच असलेला हा अप्रतिम समुद्रकिनारा. हे मंदिर समुद्रकिनाऱ्याच्या अगदी जवळ वसलेलं असून गणपती बाप्पाची मूर्ती येथे खूप जुनी आणि श्रद्धेचा केंद्रबिंदू मानली जाते. रेडीचा गणपती हे स्थानिक लोकांसाठी आस्थेचं तर पर्यटकांसाठी शांततेचं ठिकाण आहे. मंदिराजवळ उभं राहिलं की समोर पसरलेला अथांग समुद्र आणि लाटा किनाऱ्यावर येऊन शांतपणे आपलं अस्तित्व जाणीव करून देतात. हे ठिकाण इतकं सुंदर आहे की येथे आल्यावर क्षणभर सगळं विसरून फक्त निसर्गात हरवून जातं. सकाळच्या कोवळ्या उन्हात किंवा संध्याकाळच्या लालसर आभेत या समुद्रकिनाऱ्याचं सौंदर्य वेगळ्या रंगातच फुलून येतं. जर तुम्ही कधी वेंगुर्ल्याला भेट दिलीत तर रेडीचा गणपती आणि त्याच्या शेजारील हा शांत रमणीय किनारा नक्की अनुभवावा.
तर मित्रांनो, आपण आणखीन एका देवस्थानाला भेट देणार आहोत, ते म्हणजे वेंगुर्ल्यामधील वेतोरे गाव. वेतोरे गावामधील सातेरी देवीचे मंदिर आहे, तर तिथेच आता आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण सकाळपासूनच मंदिरांना भेट देत आहोत. जसं की भूमिका देवी मंदिर केलं आपण, त्याच्यानंतर खासना देवी, मग आपण आलो वेतोबा मंदिरात, त्याच्यानंतर रेडीचा गणपती आणि आता आपण पुढचा प्रवास देखील करत आहोत. त्या वेंगुर्ला ब सिरीजमधील आपल्या सर्व ज्या मंदिरांना व्हिजिट दिल्या त्या प्रत्येक मंदिराची माहिती आपल्याला उमेश दादांकडनं मिळाली. तर तीच माहिती घेऊन आपण या व्हिडिओमार्फत आपल्याला देखील सांगत आहोत. तर मित्रांनो, आपण वेंगुर्ल्यातील प्रसिद्ध असे मंदिरांना भेटी देत आहोत आणि तेही आपल्या स्पेशल टाटा नॅनोसोबत प्रवास करत आहोत. तर येथील लोकल गावातील तसेच ह्या रस्त्यांचे दृश्य खूप नयनरम्य होते, ते आम्ही या कॅमेऱ्याने टिपलेले आहेत. तर तुम्ही देखील हे पाहू शकता या व्हिडिओमार्फत. श्री सातेरी देवी वेतोरे गावातील एक स्थानिक ग्रामदेवता आहे. सातेरी देवी ही गावाची रक्षण करणारी शक्तिदेवता मानली जाते. हे मंदिर वेतोरे गावातील एक श्रद्धास्थान असून गावकऱ्यांमध्ये देवीविषयी अपार श्रद्धा आहे. मंदिरात देवीची मूर्ती शांत व तेजस्वी रूपात असून पूजेची पारंपरिक पद्धत अजूनही जपली जाते. देवीला नवस फेडण्यासाठी साडी, नारळ, तेल, फुलं व दिवा अर्पण केला जातो. नवरात्रोत्सव, वार्षिक जत्रा आणि गुढीपाडवा मोठ्या भक्तिभावाने साजरे होतात. यावेळी भजन, कीर्तन, देवीचा जागर आणि पालखी सोहळा आयोजित केला जातो. गावकरी व परगावचे भक्त या काळात मोठ्या संख्येने येथे येतात. निसर्गरम्य मंदिर परिसरात शांतता, भक्ती आणि सात्विकता अनुभवता येते. येथील मंदिर परिसर स्वच्छ, नीटनेटका व आध्यात्मिक वातावरणाने भरलेला आहे. तर मित्रांनो, आम्ही दुपारी जेवण देखील वेंगुर्ल्यामध्येच केले आणि उमेशदादांनी एक चांगलं हॉटेल आम्हाला दाखवलं आणि तिकडे आम्हाला घेऊन गेले. आणि जेवण खरंच खूप छान होतं आणि चव देखील इथली लोकल ऑथेंटिक होती आणि खूप आम्हाला आवडलं ते जेवण. तर आता जेवण झाल्यानंतर आम्ही लगेच पुढचा प्रवास सुरू केला. तर मित्रांनो, आपण आणखीन एका देवस्थानाला भेट देणार आहोत, वेंगुर्ल्यामधील स्वयंभू मठ या ठिकाणी.
वेंगुर्ला तालुक्याचे खास वैशिष्ट्य असे मला पाहायला मिळाले की ते प्रत्येक रस्ता छान असा डांबरीकरण आहे आणि आडगावात जरी डोंगर कपाऱ्यामध्ये जरी गाव असेल तर तिथपर्यंत रस्ते गेलेले आहेत आणि तेही डांबराचे गेलेले आहेत. तर गाडी चालवताना कोणताही मला त्रास झाला नाही आणि आम्हाला प्रवासात कोणताही असा त्रास पण झाला नाही आणि छान वाटलं आणि आम्हाला प्रवासाचा आनंद देखील घेता आला. तर आम्ही प्रत्येक ठिकाणी जात वेगवेगळ्या गावात फिरलो, पण छान आम्हाला रस्ते चांगले मिळाले. तर ही एक चांगली गोष्ट आम्हाला पाहायला मिळाली वेंगुर्ला तालुक्यामधील. स्वयंभू मठ हे वेंगुर्ल्यातील एक आध्यात्मिक, शांत आणि प्राचीन मठ आहे. येथे शिवलिंग स्वतः प्रकट म्हणजे स्वयंभू स्वरूपात असल्याचे मानले जाते. मठात एक सुंदर मंदिर, ध्यानासाठी जागा आणि निसर्गरम्य परिसर आहे. स्थानिक लोक आणि भक्तगण या मठाला अत्यंत श्रद्धेने भेट देतात. साधना आणि आध्यात्मिक शांती मिळवण्यासाठी हे स्थान प्रसिद्ध आहे. महाशिवरात्री, गुरुपौर्णिमा यासारखे सण येथे मोठ्या भक्तिभावाने साजरे होतात. या दिवशी विशेष पूजा, भजन, कीर्तन आणि प्रसाद यांचे आयोजन होते. मठाचा परिसर खूप शांत, निसर्गरम्य आहे. अगदी शहराच्या गजबजापासून दूर आणि ध्यानासाठी एक आदर्श जागा. मंदिरातून खरंच खूप प्रशस्त आहे आणि बाहेर आल्यानंतर देखील मंदिराची भव्यता दिसून येते. समोर या दोन दीपमाळा आहेत. मुख्य प्रवेशद्वारानंतर प्रशस्त असं सभामंडप आहे. आतमध्ये गाभारा आहे आणि त्याच्या पुढे मुख्य गाभारा आहे आणि मंदिर खरंच खूप छान आहे. इथला परिसर पण खूप छान आहे आणि सध्या इथे सुट्टीमध्ये बरेचसे चाकरमानी आलेत आणि तर त्यांना देवाला गाराणा घालण्यासाठी आणि कळे लावण्याचं काम आतमध्ये चालू होतं. त्याच्यामुळे बरेचशा मंदिरांमध्ये आम्ही गेलो, मात्र आतली व्हिडिओ शूटिंग आम्ही त्यासाठी केली नाही. तर मित्रांनो, वेंगुर्ल्यामधील एक पुढील देवस्थानाला आपल्याला भेट द्यायचे, सातेरी देवी मंदिर मठ. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमार्फत वेंगुर्ला तालुक्यातील प्रसिद्ध मंदिरे आणि गाव यांची आणि आम्हाला या गावातली सफर घडवून आणली याचे संपूर्ण श्रेय ते उमेशदादा आणि त्यांची पत्नी योगिताताईंना जाते. तर मी त्यांना मनापासून धन्यवाद आणि त्यांनी आम्हाला वेंगुर्लातील गावची सफर घडवली आणि तेथील प्रसिद्ध मंदिराचे दर्शन घडवून आणले. त्यांच्या सहवासामुळे ही यात्रा अधिक संस्मरणीय राहिली. तुमच्या प्रेमळ पाहुणचारासाठी आणि मार्गदर्शनासाठी मनपूर्वक आभार. तर मित्रांनो, आता आपण लवकरच पोहोचत आहोत सातेरी देवी मंदिर मठ येथे.
तर मित्रांनो, प्रशस्त असं मंदिर परिसर आहे येथील आणि लांबूनच मंदिर खूप आकर्षक दिसत आहे आणि छान असं कलरकाम सुद्धा दिसत आहे. आणि इथे नुकताच काही मंदिराचा कार्यक्रम पार पाडलेला आहे, तर त्याचं हे बाहेर सभामंडप टाकलेला आपल्याला दिसत आहे. श्री सातेरी देवी स्थानिक ग्रामदेवता, संरक्षण करणारी शक्तिदेवता अशी मान्यता आहे. सातेरी देवी ही कोकणातील अनेक गावांची ग्रामदेवता असून वेंगुर्ल्यातील सातेरी मठ हे एक शांत, पवित्र आणि श्रद्धास्थान आहे. देवी सातेरी ही शक्तीचे रूप आहे. ती गावाचे रक्षण करते, संकटापासून वाचवते असा लोकांचा दृढ विश्वास आहे. मठाचे स्थापत्य साधे पण पवित्र आहे. भक्त येथे दिवा, फुलं, साडी अर्पण करून नवस करत असतात. हे मंदिर व मठ स्थानिक लोकांच्या कुलदेवतेप्रमाणे पूजले जाते. भक्तगण येथे नवस फेडण्यासाठी नियमित भेट देतात. देवीचा जागर व नवसाचे कार्यक्रम अनेक वेळा होतात. नवरात्र उत्सव, गुढीपाडवा आणि वार्षिक जत्रा मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. विशेष पूजेच्या वेळी देवीला साडी, नारळ, फळ, फुलं अर्पण केले जाते. मंदिर मठाच्या रूपात असून निसर्गरम्य वातावरण आहे. तिथे गेल्यावर मानसिक शांती मिळते. आसपासच्या परिसरात स्वच्छता आणि भक्तिभाव जाणवतो. तर मित्रांनो, आता आपण जात आहोत वेंगुर्ल्यातल्या एका छोट्याशा पण अतिशय मनमोहक गावात, माझ्या बायकोच्या मावशीच्या घरी आणि योगिताईच्या माहेरी. तर खूप असं एक छान नजारा दिसतोय गावाकडचा. अगदी मनमोहक नजारा आहे समोर. छान आकाश आणि नारळाची झाडं आणि हा छोटा ब्रिज. खरंच डोळ्याचे पारणे फेडणाऱ्यासारखेच मध्ये मध्ये रस्त्यामध्ये असे दृश्य दिसतात. नागमोडी वळणं. तर मित्रांनो, तुम्ही देखील या व्हिडिओमार्फत येथील गावातील रस्त्यांचा, ह्या गावाचा तुम्ही हा समोर दिसत असलेला व्ह्यू आहे तो तुम्ही या व्हिडिओमार्फत पाहण्याचा आनंद घ्या. आम्ही घरी पोहोचलो योगिताताईंच्या आणि खूप छान होतं घर आणि खूप मेंटेन ठेवलं होतं आणि बाहेर अंगणामध्ये चांगलं मांडव पण होतं आणि आजूबाजूला नारळी पोपळीची झाडं आणि तो जो गारवा होता आणि बाहेर खुर्च्या टाकलेल्या बसायला, इतकं भारी वाटत होतं. बस असं वाटत होतं की इथेच बसून राहावं आणि खूप शांत आणि खूप थंडगार वाटत होतं वातावरण. तर आम्ही तिथे ग्रुप फोटो देखील घेतलेला आहे, तो देखील आम्ही ह्या व्हिडिओमार्फत दाखवणार आहोत.
तर आम्ही योगिताताईंच्या घरी भेट दिली आणि तिथून आम्ही आता निघत आहोत आणि आता पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. तर इथे जात असताना आम्ही येथील गावातील दृश्य, निसर्ग सौंदर्य, येथील घरे आणि घराची वास्तुरचना आम्ही सर्व काही निहाळत होतो. आणि ह्या तळकोकणातील घरांचे वैशिष्ट्ये हे तुम्हाला वर्णन करू तेवढं कमीच आहे. वेंगुर्ल्यातील येथील आडगावांमध्ये आल्यानंतर पहिल्यांदाच असं जाणवलं की खरं सुख हे असंच कुठेतरी झाडांमध्ये, मोकळ्या आभाळाखाली आणि नात्यांच्या उभेत दडलंय. घराच्या आजूबाजूला दाट नारळ, सुपारी आणि रातांब्याची झाडं, एक वेगळीच हिरवळ आणि गारवा जाणवतं. अगदी जणू निसर्गाने स्वतःचं कुशल हाताने इथं घरटं बांधलंय. आणि घराचं अंगण तर विचारूच नका. मांडवाखाली ठेवलेली जुनी लाकडी आराम खुर्ची पाहून एकदम थक्क होऊन जातं. स्वतःलाच म्हटलं, बस इथेच थोडा वेळ किती छान वाटतंय असं बसून राहावं आणि शांत असं निसर्गाचं आनंद घ्यावं. पुढचा प्रवास देखील आम्हाला करायचा होता, तर त्यामुळे आम्हाला इथे फार काळ काही थांबता आलं नाही आणि लगेचच आम्ही निघालो. आणि जाता जाता येथील गावातील आजूबाजूचा परिसर सुद्धा मी बघत आहे. येथील रस्ते, येथील गाव, आजूबाजूचा परिसर. समोर आता इथे आपली गाडीसुद्धा पार्क केलेली आहे. आता आपल्याला इथून लगेच निघून पुढचा प्रवास सुरू करायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण जात आहोत वेंगुर्ला शहराच्या मध्यभागी असलेल्या सातेरी देवी मंदिरात. हे प्रमुख आकर्षण आहे वेंगुर्ला शहरातील. ग्रामदेवता, रक्षणकर्ती, शक्तिदेवता. वेंगुर्ला शहराच्या मध्यभागी वसलेली श्रद्धेचे केंद्र असलेली ही आहे श्री सातेरी देवीचं मंदिर. चला तर आपण भेट द्यायला जात आहोत आपल्या सातेरी देवीच्या मंदिरात. हे मंदिर देखील खूप पाहण्यासारखे आहे आणि याची रचना पण खूप वेगळ्या पद्धतीची आहे आणि बघण्यासारखी आहे. या मंदिराला आपण भेट दिल्यानंतर लगेचच आपल्याला वेंगुर्ला बंदरावरती जायचं आहे. तिथलं आपल्याला बंदरसुद्धा बघायचं आहे आणि तिथली मच्छी मार्केटसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर लगेचच आपण तिकडेसुद्धा लगेच जाणार आहोत. तर आता पहिलं आपण इथल्या मंदिराचं दर्शन घेऊ आणि मग पुढचा प्रवास सुरू करू. हे मंदिर वेंगुर्ला शहरातील प्रमुख व श्रद्धास्थान असलेले शक्तिपीठ आहे. सातेरी देवी हे वेंगुर्ला शहरातील देखील ग्रामदेवता असून येथील गावकऱ्यांमध्ये तिच्याविषयी अढळ श्रद्धा आहे. देवीला शांत पण जागृत रूपात पूजलं जातं. देवीच्या दर्शनाने संकट, अपत्यप्राप्ती व नवस पूर्ण होतो असा दृढ विश्वास आहे. नवरात्र उत्सव, जत्रा आणि गुढीपाडवा हे सण मंदिरात मोठ्या भक्तिभावाने साजरे होतात. देवीचा जागर, पालखी आणि भव्य पूजा सोहळे या काळात होतात. या उत्सवांमध्ये स्थानिक लोक आणि पर्यटक मोठ्या संख्येने सहभागी होतात.
हे मंदिर शहराच्या मध्यभागी असूनही येथे शांतता, स्वच्छता आणि आध्यात्मिक वातावरण लाभलेलं दिसते. परिसरात दीपमाळ, छोटं तळं आणि पारंपरिक कोकणी वास्तुरचना पाहायला मिळते. मंदिराची शांती, दीपमाळ, घंटा आणि सजलेली मूर्ती पाहायला मिळते. तर मित्रांनो, हे मंदिर खरंच खूप पाहण्यासारखे आहे. तुम्ही देखील कधी वेंगुर्ल्यामध्ये आलात तर हे शहराच्या मध्यभागी असलेले मंदिराला नक्की भेट द्या. आणि खरंच येथील दृश्य देखील, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खरंच नयनरम्य आहे आणि मंदिराची वास्तुरचना कलात्मक आहे आणि खरंच एक वेगळ्या पद्धतीनेही आपल्याला मंदिराचं रचना बघायला मिळते.
या गो दर्याचा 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 दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठतान डोंगर लाटा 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 लाटा. कॅनो कर डोलकर डोलकर दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा. वल्लभ रे नखवा हो वल्लभ रे रामा, वल्लभ रे नखवा हो वल्लभ रे रामा.
तर आत्ता मित्रांनो आपण आलो आहोत वेंगुर्ला बंदरावरती. वेंगुर्ल्याचा इतिहास, संस्कृती आणि सागरी जीवन यांचं प्रतीक म्हणजे वेंगुर्ला बंदर. वेंगुर्ला बंदर हे कोकणातील एक जुने ऐतिहासिक व व्यापारी बंदर आहे. हे बंदर अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले असून प्राचीन काळी हे मसाले, नारळ, मासे आणि सागरी व्यापारासाठी प्रसिद्ध होते. एकेकाळी हे बंदर पोर्तुगीज आणि इंग्रज व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाचे केंद्र होते. आजही येथे मच्छीमारांची मासेमारी, होडी बंदरात येण्याजाण्याचे दृश्य पाहायला मिळते.
बंदरावरून दिसणारा समुद्र, सूर्यास्त, मंद लाटांचा आवाज आणि सागरी किनाऱ्याची शांतता पर्यटकांना आकर्षित करते. येथे स्थानिक मच्छीमारांचे जीवन पाहायला मिळते. जाळी टाकणे, होड्यांचे संचालन इत्यादी. बंदरात दररोज ताजी मासे बाजारात येते. वेंगुर्लाची मासळी महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, ही होती आपली एक छोटीशी वारी वेंगुर्ला येथील पवित्र मंदिर आणि शांत रमणीय बंदराची. अशा छोट्या गावांमधले अनुभवच आपल्याला खरं आयुष्य काय असतं ते शिकवतात आणि म्हणूनच अशा ठिकाणी वारंवार यावंसं वाटतं. तुम्हालाही हा अनुभव आवडला असेल तर नक्की सांगा आणि अशाच निवांत कोकणी जगाबद्दल अजून पाहायला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर समोरच सीलिंगची प्रतिकृती असलेली एक सीलिंग तयार केलेली आहे आणि त्याच्यावरती बरेच पर्यटक भेट देतात आणि तिथला व्ह्यूज पण खूप छान आहे. तर बरेच जण तिथे थांबतात. सध्या इथे आम्हाला गाडी लावायला जागा नव्हती, त्यामुळे आम्हाला इथे थांबता नाही आलं. तर या व्हिडिओच्या शेवटी एक फास्ट फॉरवर्ड एक व्हिडिओ असणार आहे. दिवसभर वेंगुर्ल्यातील रस्त्यांवरती फेरफटका मारला तर तेथील हे दृश्य तुम्ही पाहू शकता. आणि पुन्हा भेटूया अशाच नव्या ठिकाणांसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, निसर्गाशी नातं ठेवा. धन्यवाद. लवकरच भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, यापुढील व्हिडिओ वेंगुर्ला ते गोवा असा असणार आहे, तर तोसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे.